नमस्कार मंडळी, आज होतो वेंगुर्ल्याचो बाजार आणि गेल्ले बाजारात. तर थंयसर इल्लेली अळमी माका दिसली ती बरी, मी घेतलं. आणि ही महागडी डिश असा कोकणातली, सगळ्या भाजयेतली महागडी डिश म्हणजे अळमी. अळमी घराकडे हाडलंय, अगदी स्वच्छ पाण्यात धुलय, अगदी पांढरी एकदम करूची असतात, ती मातयेतली असतात. तरी ती मिठाच्या पाण्यात मी 2 तास भिजत घातलंय, मिठाच्या पाण्यात घालूची असतात. आणि आता ह्याचा तिकला करूया, चला तर. वेंगुर्ल्याचो बाजार आठवड्याचो बाजार म्हणजे रविवारी भरता आणि त्या बाजारात भरपूर गर्दी असता. बाहेरचे व्यापारी असतात, ते भाजी, कांदे, बटाटे, टोमॅटो सगळा घेऊन येतात. तऱ्हेतऱ्हेचे भाजी असतात, कपड्यांची दुकानं असतात. इतर आजूबाजूच्या गावातली लोक आपला आपला जा काय जाय पिकवतात, नारळ म्हणा, कडधान्य म्हणा, त्या सगळा घेऊन येतात. काही लोक असतात ती झाडांची रोपा घेऊन येतात. आता जो पाऊस लागता ना, त्यामुळे झाडा अबोली म्हणा काय म्हणा असा घेऊन येतात सगळी. आणि हो बाजार खूप मोठो असा, ह्यो अगदी भर गच्च भरता. माका होई होती ती गोया अबोली. गोया अबोली म्हणजे काय तर कळ्यांची अबोली, बरी लाल भडक अशी असता कळ्यांची अबोली, त्याचा फूल फुलना नाही आणि ती मी शोधून अबोली घेतलंय. पुढे गेलंय तर माका दिसले हळदीचे रोपे, तर हळदीचे रोपे घेतलंय, विचारलंय तर 50क 3 पेंडी होते, ते मस्तपैकी मी हळदीचे 3 पेंडी घेतलंय. ह्या असा वरती म्युन्सिपाल्टीचा ऑफिस आणि ह्या जिन्याच्या बाजूक बघा शिवाजी महाराजांचे मस्तपैकी फोटो लावलेले असत. आणि पुढे असा आता मोठा रोजचा मार्केट आतमध्ये असा, त्याच्यात कायमचे जे व्यापारी असतात तेच बसतात. बाहेरच्या व्यापाऱ्यांका ह्याच्यात बसाक देणार नाही, त्यांच्यासाठी पाठीमागे गल्लीत जागा दिलेली आहे, थंयसर ते बाहेरचे व्यापारी बसतात. वेंगुर्ल्याच्या बाजारात तर भरपूर व्यापारी असतात, पण आम्ही हयसर इलो ना का हिच्याकडला सगळा घेतो आम्ही. आणि आमचा काहीतरी देवचा असला तर तिका देतो. तर तिच्याकडे होते आज आंबाडे, आणि हे आंबाडे खारात घालून अगदी सुंदर लागतात, चव सुंदर येता तोंडाक आणि ह्या आंबाड्याचा लोणचा पण जाता. बघलंय तरी तिच्याकडे होती अळमी आणि अळमी माका बरी दिसली आणि अळमी आमका आवडतात आणि माका अळम्यांची रेसिपी करूची होती. आमच्याकडे पण अळमी येतात, पण जर आमच्याकडे अळमी इली तर तुमका मी काढून दाखवते आणि त्याची रेसिपी करून दाखवते. तर ही अळमी मी माका परवडतात त्या रेटात घेतलंय. जर तुम्ही एका वाटेक मटण आणि एका वाटेक अळम्याचा तिकला करून ठेवला तर तुम्ही म्हणताला मी अळम्याचा तिकला खातो, इतक्या ह्या तिकला सुंदर जाता. आणि मी ती अळमी घेतलंय. ही रस्त्याच्या कडेक जी बायका दिसतात ना, ती आपल्या घरातला जा गावठी कडधान्य असता किंवा गावठी काय पिकवलेला असता ना, ती सगळा घेऊन येतात आणि अशी रस्त्याच्या कडेक बसतात. त्यांच्याकडे बघा सगळे गावठी वाली असत, दोडकी असत, भाजीची केळी असत, खावची सोनियाळी केळी असत, अननसा गावठी असत, बाकी सगळे नारळ बिरळ असत, अजून काय काय होया तर तुमका ह्यांच्याकडे सगळा मिळतला. ह्या बाजारात गोंड्याचे रोपे होय तर तुमका ते गावतत. आणि हयसरच चिबडाचे वेल, काकड्याचे वेल, कारल्याचे वेल किंवा तुमका हळद होई असली तर कणगेचे वेल, करांद्याचे वेल, जा जा काय असता ना ता सगळा तुमका एकाच बाजारात मिळता. पुढे गेलय तर माका एक नारळवालीन दिसली. तिच्याकडे मस्तपैकी घसघशीत असे मोठे नारळ होते, गावठी नारळ. विचारलंय तर म्हणाक लागली 40 रुपये, पण 40 रुपयाच्या मनान मोठे नारळ होते. अगदी योग नारळ माका 4 दिवस पुरलो असो. तर तिच्याकडले मी 2 नारळ घेतलंय. मी आतमधल्या मार्केटात गेलोय तरी बघा ही असा मारुतीची घुमटी. आणि हयलो प्रत्येक व्यापारी पहिलो इलो काय धंद्याक सुरुवात करूच्या आधी या मारुतीक फुल ना फुलाची पाकळी घालतात आणि नंतर आपल्या व्यापाराक सुरुवात करतात. हे बघा हयसर सगळे हे बाहेरचे व्यापारी बसतात. म्हणजे आठवडी बाजारात बाहेरसून जे व्यापारी येतात ना त्यांच्यासाठी ही खास जागा दिलेली असा. त्या जागेत ते बसतात आणि आपलो जो काय व्यापार असा तो खपवतात. तर ह्यांच्याकडे बघा सगळ्या प्रत्येक तऱ्हेची पालेभाजी असा, कांदे बटाटे असत, आल्याचे वाटे असत, कोबी असत, त्याच्यानंतर फ्लावर असत, मिरचीचे वाटे असत, लसूण असा, फळा असत, सगळा जा जा काय असता भाजीच्या ह्याच्यात तर सगळा त्यांच्याकडे असता.
अरे.
नमस्कार मंडळी, आज होतो वेंगुर्ल्याचो रविवारचो आठवडी बाजार, म्हणजे रविवारचो आठवड्याचो बाजार भरता. तर मी वेंगुर्ल्याक गेलोय आणि तुमका बाजारात काय काय येतात आता थोडक्यात दाखवलंय, पूर्ण बाजार मी दाखवू नाही. आणि त्याच्यात माका एका व्यापाऱ्यांकडे ही माका अळमी मिळाली. तर ही खूप महाग अळमी असतात आणि पहिल्या आता 25 सालातली आणि पहिल्या पावसातली ही अळमी असतात. मी मासे हाडूंक नाही, मुद्दाम मी अळमी घेऊन इलय. तर ही अळमी आता मी स्वच्छ करून घेतले आणि 1 तास तरी मिठाच्या पाण्यात टाकतले. तर ही मी आता ना थोडीफार धुवून घेतोय आणि मिठाच्या पाण्यात मी 1 तास टाकतोय, कारण ही अळमी नुसती खाऊची नसतो, ही मिठाच्या पाण्यात टाकायची अळमी आणि त्याच्यानंतरच आपण ती कशी जातात ती बघायची. समजा जर हिरवी झाली तर ती कोणीतरी चाटलेली असतात आणि ती फेकून द्यायची, ती अळमी खायची नाही. आणि जशाक तसो जो ह्यो असो कलर रवलो ना तर ती अळमी खायची. तर मी आता ही मिठाच्या पाण्यात घालतले आणि त्याच्यानंतर मी याचा तिकला बनवतले. चला तर बघूया. ही बघा ही अळमी असतात माती येतली, हेंका माती लागलेली असता. ही आधी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ. तर मी ही अळमी धुवून घेते.
ही बघा, ही अशी स्वच्छ बरी अशी धुवून घेऊ गई आणि त्याच्यानंतर मिठाच्या पाण्यात ती भिजत घालू गई. ही सेम मटण पाती कडा इतकी सुंदर चवीक असत आणि मस्त जातात. मालवणी मसालो घालून वाटात बिटात घालून मस्त करू गया. ही बघा, ही अळमी असत ना ती मी स्वच्छ धुवून घेतलंय. ही काळी होते ना ते कळे होते का आणि ह्याच्यात एकच होता तर फुललेला होता, पण सकाळपासून आता दुपारपर्यंत ही म्हणजे सगळी आता ही फुलली आणि दोन कळे रवले. ते स्वच्छ धुवून घेतलंय मी. आता ह्याच्यात मीठ घालतले. मीठ घालताना मी जाडा मीठ घालतले. ह्या पाण्यात मी मीठ घातलंय आणि ह्याच्यात आता ही मी भिजत घालतले, म्हणजे ही पूर्ण बुडा होई अशी भिजत घातली मिठाच्या पाण्यात. आणि समजा हिरवी झाली तर ती अळमी टाकून द्यायची. आणि अळम्या कसा वळखायचा खावचा, तर हे बघा, ह्या आता फुलाला अळम्या मी दाखवलंय. तर ह्या बघा, हैसर असताना वरती मधी असता ता उंच असता, म्हणजे असो कळो कसो असता उंच. आम्ही आता खरडून काढलं तर कळो कसो असता उंच असो ता अळम्या खावचा. आता अळमी खूप प्रकारची येतात, कसली अळमी खावची नसतं, ती विचारूनच घेवची असतात. आता ही मी बाजारात घेताना त्या व्यापाऱ्यांका विचारलं ही अळमी बरी असत न्हू, तर ते ओळखीचे होते, त्यांनी आमका सांगले आणि ती अळमी बरी असत म्हणा आणि गॅरंटी निशी अशी दिली. आणि बाजारात अळमी इली म्हणा एकदम जाऊन घेतली खाली असं नसतं, अळम्यांपासून खूप काळजी घेऊची असता. त्याच्यात मी अजून पाणी घालतले बुडण्यासारख्या. या मीठ अजून विरघळाक नाही असा, म्हणजे जवळजवळ मी 1-2 तास तरी मी ही ठेवतले पाण्यात. ही बघा, ही असत अळमी. ही मी स्वच्छ धुलंय, मिठाच्या पाण्यात 2 तास घालून ठेवलंय. आपण बाहेरसून जेव्हा आणतो बाजारासून तेव्हा कोण बघणार नाही, म्हणजे जीवाचा कोण बघूचा नाही, पैशाकडे कोणतरी बघताला. त्यावेळी प्रत्येकाने अळमी आणली ना तर ती स्वतः घरात हाडून त्याची काळजी घ्यायची. अळमी या प्रकाराची खूपच काळजी घेऊची लागते. आपण सगळी माणसं खातो घरात, तर तशी ही मिठाच्या पाण्यात घालून घेतली. आता बघा ही किती दिसत ती स्वच्छ अगदी पिळून घेतलंय मी. आता ही बारीक कापून घेतलंय, कारण अळमी कशी असतं ती काय रोज रोज येणत नाही, कोणतरी पैशासाठी पण करता आणि आणणारो पण बघणार नाही आणि त्याच्यात व्यापारी असतात ते घेणारे पण आमका सांगाक शकाचे नाही, ही बाई तुम्ही स्वच्छ धुवा खावा असा कोण काय सांगू शकाचा नाही. त्यामुळे आपण स्वतःची काळजी घेऊ गई. तर मी आता ही बारीक करून घेते. ही जरी थोडी दिसली तरी ही बरी असतात चवीक.
मी आता ही अळमी सगळी बारीक करून घेते, बारीक करून घेतोय आणि फोडणी घालताना तुमका दाखवतोय. तर ही अळमी मी बारीक करून घेतलंय, म्हणजे मशरूम, अळमी आणि मशरूम तर ह्या बारीक करून घेतलं, त्याच्यासाठी ह्या मी साहित्य घेतलंय. आता अळमी म्हटली तर त्याका आंबटपणा सोलय लागतला आणि थोडंसं टोमॅटो लागतलो. तर ह्यो लहानसो एक टोमॅटो बारीक कापून घेतलं, फोडणेक कांदो घेतलं, भरपूर अशी कोथिंबीर घेतलं आणि ह्या वाटा असा ह्याच्यात कांदो, खोबरा, आला आणि लसूण, वेगळी लसूण पेस्ट मी घालूच ना, मी ह्याच्यातच घातलंय. आणि माझा मालवणी मसालो, हळद, ह्या मीठ असा आणि असं सोला. तर ह्या करताना मी कुंडल्यात करतले. कुंडला म्हणजे ह्या मातयेचा सोरकोल, तर माका ह्या भरपूर आवडता मातयेचा सोरकोल आणि आपल्या आरोग्याक बरा असता मातयेच्या भांड्यात केलेला. तर मी त्या मातयेच्या भांड्यात आता मस्तपैकी तिखला त्याचा असा मस्त मशरूमचा करून घेतलंय मी. मी आता फोडणीक तेल टाकून घेते. मी आता फोडणीक कांदो टाकते. अळमी असतात ना ती जास्त करून श्रावण महिन्यात येतात, पण ही अनायासे खयच्या खयच्या गावांनी येतात, ती लोक काढतात आणि विकू काढतात. अळमी खरी श्रावणातच चालू जातात. वरती बघा तो असो फुलोरो येता, पेडा असतात त्या पेडांवर येता आणि ती असे मोजकेच जागे असतात, खंय येणार ना अळमी. ज्यांका ती माहीत असतात फिरणाऱ्यांका अळमी येतात ना थंयचे ते बरोबर शोधून काढतात. आता ह्याच्यात टोमॅटो घालून घेते. आता श्रावण महिन्यात अळमी चालू जातली ना तेव्हा आमच्याकडे असते, तेव्हा बघूया, तेव्हा आम्ही दाखवतो. हे मी आता बाजारातून आणले. पूर्वीचे जे माणूस होते ना ते भरडावर म्हणजे गोरवांच्या मागसूनच असायचे, कारण बाकी काय कामधंदे नसायचे, नोकरी करणारी नोकरी असायची. मग शेतकरी माणूस असायचे ना ते घरातच असायचे, मग त्यांची गोरवा भरपूर असायची, मग ते गोरवांच्या मागे असायचे आणि भरडावर गेले ना का ते जशी गोरवा फिरतात तशी त्यांच्या मागसून फिरायचा लागता, मग त्यावेळी अळमी त्यांका बरोबर गावत. आता ह्या खास करून शोधूक जावं ह्या अळमी, आणि ज्याका माहीत असतात ना ही अळमी खंय येतात ती, कारण एका जाग्यावर अळमी येतात ती जास्त दिवस येणार नाही, आठवडाभर नाही, एकदा दोनदा तीनदा असे 2-3 दिवसच ते ठरलेले असतात, त्याच्यात ती अळमी येतात. ह्याच्यात मी आता हळद टाकते. ही अळमी करताना तुम्ही कशी करतात, खयच्या पद्धतीने करतात ते माका जरूर सांगा कमेंट करून, कारण ही माझ्या पद्धतीत केलंय. कारण प्रत्येकाची पद्धत असताना ती वेगवेगळी असता करूची. ही आम्ही आपली साधी आणि सोपी, आमच्या मसाल्यात सगळा असता, त्यामुळे आमका ही पद्धत करूक आवडता.
आता ह्याच्यात अळमी टाकते मी. ह्याच्यात बटाटे बिटाटे काय घालायचा नाही, ही नुसतीच करायची अळमी. ही जेव्हा अळमी शिजतात आणि आपण जेव्हा खातो ना त्यावेळी असो मटणाचो चिकनाचो तुकडो लागतो ना खाताना, तसाच सेम लागता. आणि या सुंदर जाताना ना ही अळम्याची डिश भारीच लागता. म्हणून तर लोका शहरातली मुद्दाम हॉटेलात गेली काय मशरूमची डिश मागवतात आणि ती महाग पण असता हॉटेलात. असं असता आता अळमी जेव्हा सुरुवात जाता अळम्यांची श्रावण महिन्यात ना, त्यावेळी रस्त्या रस्त्यांका खयच्या खयच्या शहरांनी रस्त्या रस्त्यांका गोव्यात भरपूर असतात, कुडाळात पण असतं, पण ती आपणाक ती कळाक होई खंयच्या म्हणजे खयच्या वेळाक येतात ती. आणि ती महाग पण असतात, 500-600 रुपये वाटो सांगतात. मी आता ह्याच्यात मीठ टाकते चवीप्रमाणे. आणि ही महाग कशाक असतं तर ती वर्षातून गावणारी एक गोष्ट असता आणि ती काही जास्तच गावता आणि म्हणजे झकडे तकडे गावता असो विषय नसता, म्हणून ती जरा महाग असतो. आता याच्यात थोडासा पाणी घालतलंय कारण जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे ऊब लागा होई आणि ती शिजा होई. रंगच काय भारी दिसता. थोडीशी कोथिंबीर घालते, सॉल नंतर टाकतो, आधी सॉल टाकला तर खूप आंबटपणा असतो कारण टोमॅटो मी टाकलं. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते. हे बघा काय मस्त तेल सुटलाय बघा. ही आता शिजली, कारण ही जास्त वेळ लागणार नाही शिजाक. ह्याच्यात मी आता सॉल्ट टाकतलंय, आता सॉल्ट टाकतलंय, आधी टाकायचा नाही तर खूप आंबट जाता मगे. आणि हया तितक्याच सॉल्ट टाकायचा, जास्तही नाही. हे बघा तीनच सोला टाकलंय मी. ह्याच्यात मी आता वाटात टाकतलंय, कारण ह्याचा जास्त पातळ जायचा नाही, ह्याचा तिकलाच जाताला असा मस्तपैकी. थोडासा पाणी घालायचा. हे आता वाटी दोन मी पाणी घेतलंय तर पाणी घालते, जास्त पातळ माका करूचा नाही ह्याचा. आता ह्या बरा जरा शिजायला झाकणा ठेवूया. चला तर बघूया शिजला काय. वा काय मस्त बघा कलर इलो, तरी इलिया आणि वास सुद्धा सुंदर येता. तर या कधी मी भाकरी चपातीवर खायन असा वाटता, तुम्ही पण खाऊया. हे आता उतरून घेते मी.
कुंडल्यात केलेला, सोरफुलात केलेला अळंबीचा तिखला. हा हा हा. मी स्वतः करतोय आणि ह्याची स्वतःच मी ह्या करतोय बरा म्हणून. मग दुसरा खाणारा किती तरी त्याची तुलना. ही कोथिंबीर टाकतोय मी ह्याच्यात. आपण मातीच्या भांड्यात केलेला आणि चुलीवर केलेला. चुलीवर केलेला तर मी करतोय आणि खातोय तर तुमका सांगतोय, इतक्या आता अप्रतिम लागता ना. यावा तर मंडळी अळमी खाव, अळम्याचा कालवण. यावा तर मंडळी अळम्याचा अगदी सुक्या मस्तपैकी मटणासारखे गेले आणि सुंदरच झाला, मस्त वास घमघमान सुटलो. त्याच्याबरोबर चपाती असत तर तुम्ही खाऊ घ्या. तुमका अशी अळमी गावली तर तुम्ही घेऊन या. परत जर गावली ना तर ती आम्ही अळमी स्वतः काढून आम्ही करून तुमका दाखवतलो. आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.